नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी नर्मदा नदी प्रणाली संबंधी सर्व महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आलेली आहेत, ज्यामध्ये आपण नदीचं स्थान व विस्तार, तिच्या उपनद्या, धबधबा आणि काठावरील धरणे बघणार आहोत.
नर्मदा नदी, जिचा इतिहास गंगा नदीपेक्षा खूप जुना आहे. ही नदी उत्तर भारत व दक्षिण भारताची पारंपरिक सीमा म्हणून ओळखली जाते. ही भारताच्या द्वीपकल्पातील सर्वात मोठी पश्चिम वाहणारी नदी आहे आणि भारतातील सर्वात लांब नदी आहे. या नदीचा उगम तीन राज्यांमधून होतो. मध्य प्रदेशमधून वाहत जाऊन पुढे महाराष्ट्र आणि गुजरात असा प्रवास करते नर्मदा. या प्रवासात नदी मध्य प्रदेशाच्या 15 जिल्ह्यांमधून वाहत जाते. ही जिल्हे नर्मदा नदीच्या काठावर आहेत. मित्रांनो, पुढे ही नदी महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यामधून वाहत जाऊन गुजरातमध्ये प्रवेश करते. नर्मदा नदीला मध्य प्रदेशाची जीवनवाहिनी आणि जीवनरेखा बोलले जाते. मध्य प्रदेशातील अनुपपूर जिल्ह्यात असलेल्या नर्मदा कुंडामधून नर्मदा नदी उगम पावते. हे लोकप्रिय हिंदू तीर्थक्षेत्र अनुपपूर जिल्ह्याच्या अमरकंटक येथे आहे. ही समुद्रसपाटीपासून 1057 मीटर उंचीवर असलेल्या मैकल पर्वतरांगामधून उगवते. अमरकंटक हे मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेजवळ आहे. हा मुळात मैकल पर्वत टेकड्यांवर पसरलेला वनक्षेत्रच आहे, जिथे विंध्याचल आणि सातपुडा पर्वतरांगा यांचा संगम अमरकंटक पठारावर होतो. पुढे मध्य प्रदेशमधील अलीराजपूरमधून नर्मदा नदी आपला प्रवास संपून महाराष्ट्रातून वाहू लागते. त्यानंतर गुजरातमधील भरूच शहराजवळ नदी एच्चुरी बनवते आणि पुढे खंबातच्या आखाताला जाऊन मिळते. आणि याच एच्चुरीमध्ये पेट्रोलियम रिच आयलंड आहे, ज्याचं नाव आहे आलिया बेट आणि अंकलेश्वर नावाचे शहर आहे, जिथे केमिकल इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात आहे. त्याला हायली पोल्युटेड सिटी असे देखील बोलले जाते. तुम्ही सर्च करून बघू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच की एच्चुरी म्हणजे नक्की काय. आपण गोदावरी नदी प्रणाली व्हिडिओ बघितला असेल तर गोदावरी डेल्टा तयार करते. हे डेल्टा आणि एच्चुरी हे दोन शब्द आपल्याला नदीचा अभ्यास करताना रिपीट होतीलच. याचा फरक काय आहे हे अगदी सोप्या भाषेत मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्याआधी नर्मदा नदीवरची आपण संपूर्ण माहिती घेऊया. या नदीच्या उत्तरेला विंध्याचल पर्वतरांगा, दक्षिणेला सातपुडा पर्वतरांगा आणि पूर्वेला मैकल पर्वतरांगा आहे. पश्चिम दिशेला अरबी समुद्र आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या प्रमुख नद्यांपैकी नर्मदा ही एक नदी आहे. या नदीचे अजून एक वैशिष्ट्य आहे, नर्मदा ही खसदरीमधून वाहते. नॉर्मली काय असते की नदीला जे पात्र असते त्यातून नदी वाहते, पण नर्मदा नदीचं तसं नाही. नदीच्या साईडला आपल्याला संगमरवरी दगड दिसतात आणि मधून अशी नदी वाहते, ज्याला आपण खसदरी म्हणजेच रिफ्ट व्हॅली बोलतो. ही रिफ्ट व्हॅली सातपुडा आणि विंध्याचल पर्वतरांगांमध्ये कशी तयार झाली असेल हे पण आपल्याला एक्झामसाठी माहिती असलेच पाहिजे. भूकंप लहरीमुळे किंवा पृथ्वीच्या नैसर्गिक शक्तीमुळे भूपृष्ठावर हालचाली तयार होतात. या हालचालीमुळे जमिनीवर दोन विरुद्ध बाजूंनी ताण निर्माण होतो व जमिनीला भेगा पडतात किंवा जमीनमध्ये खचते. हा खचलेला खोलगट भाग म्हणजेच खसदरी, ज्याला आपण रिफ्ट व्हॅली असे बोलतो. हे तर झाले सोप्या भाषेत, पण सायंटिफिक लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर पृथ्वीचे बाह्य कवच अनेक प्लेट्समध्ये विभागले गेलेले आहेत. जेव्हा भूकंप, ज्वालामुखीसारख्या टेक्टॉनिक हालचाली होतात तेव्हा या दोन टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकांपासून दूर जातात. सेंट्रल ब्लॉक जो असतो तो खाली जातो, त्यातून महासागराचे पाणी आत वाहू शकते आणि याच फाटलेल्या खचदरीमध्ये एक अरुंद उथळ असा समुद्र तयार होतो. समोर आपण स्क्रीनमध्ये बघू शकता, सेम तसाच. जेव्हा कोणी तुम्हाला रिफ्ट व्हॅलीबद्दल विचारले तर सांगायला विसरू नका. बघा, कोणतीही नदीचा अभ्यास करू तेव्हा तिची लांबी आपल्याला माहिती असलीच पाहिजे. नर्मदाची एकूण पूर्ण लांबी आहे 1312 किलोमीटर. त्यापैकी नर्मदा नदी 1077 किलोमीटर मध्य प्रदेशमध्येच वाहते. उरलेले अंतर 35 किलोमीटरसाठी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेवरून वाहते आणि परत 39 किलोमीटरसाठी महाराष्ट्र आणि गुजरात दरम्यान सीमा तयार करते. त्यानंतर शेवटचा 161 किलोमीटर अंतरचा प्रवास गुजरातमध्ये पूर्ण करते. यावरून समजते मित्रांनो, नर्मदेच्या एकूण नदी खोरे क्षेत्रांपैकी फक्त 2% भाग महाराष्ट्रात येतो. उरलेला 87% मध्य प्रदेशमध्ये आणि 11% भाग गुजरातमध्ये आहे. नर्मदा नदीच्या एकूण 41 उपनद्या आहेत. त्यापैकी सातपुडा पर्वतरांगांकडून नर्मदेच्या डाव्या तीरावर 21 उपनद्या वाहतात आणि विंध्याचल पर्वतरांगांकडून उजव्या तीरावर 19 उपनद्या वाहतात. 39 उपनद्या मध्य प्रदेशमध्ये वाहतात आणि 2 गुजरातमधून वाहत जातात. त्यापैकी काहीच प्रमुख उपनद्या आपण बघणार आहोत. सुरुवातीला डाव्या तीरावरील उपनद्या बघूयात. पहिली नर्मदेला येऊन मिळते ती बर्नर नदी, दुसरी बंजर नदी. इथे नर्मदा नदी पश्चिम दिशा सोडून दक्षिण दिशेला वळते, परत ती उत्तरेला टर्न घेऊन मध्य प्रदेशाच्या जबलपूर जिल्ह्यातून वाहते. पुढच्या जिल्ह्यामधून तिला डाव्या तीराने शेर, शक्कर, दुधी, तवा या उपनद्या येऊन मिळतात. इथे लक्षात ठेवा मित्रांनो, तवा नदी नर्मदेची सर्वात लांब उपनदी आहे, जी होशंगाबाद जिल्ह्यामध्ये नर्मदा नदीला जाऊन मिळते. नंतर डाव्या तीराने गंजन नदी, जी हरदा जिल्ह्यातून नर्मदेला भेटते. पुढे देवास जिल्ह्यातील नेमावरला नर्मदा नदीचा मिडल पॉईंट असे म्हटले जाते. मिडल पॉईंट म्हणजे नाभिस्थान बोलले जाते, कारण तो नर्मदा नदीच्या मध्यभागी आहे. इथून पुढे नदी जंगल आणि दरीमधून वाहत जाते तेव्हा तिला कुंडी, गोई, कर्जन या उपनद्या येऊन मिळतात. गुजरातमधून मिळणारी नदी आहे कर्जन नदी. आता उजव्या तीरावरील उपनद्या बघूयात. हिरण, तेंडोनी, बारना, कोलार, उरी, हातनी, मान, ओरसांग. ओरसांग नदी ही गुजरातमधील छोटा उदयपूर जिल्हा आणि वडोदरा जिल्ह्यामधून वाहते. चांदोड गावात नर्मदा नदीजवळ येऊन मिळते. मित्रांनो, आपण बघितले की नर्मदा नदी पर्वतरांगा आणि दरीमधून वाहते. तिच्या मार्गावरती अनेक ठिकाणी सुंदर धबधबे तयार करते. त्यापैकीच काही महत्त्वाचे धबधबे आपण बघूयात.
पहिला येतो कपिलधारा धबधबा. कपिलधाराचा पहिला धबधबा हा नर्मदा नदीच्या काठावरील नर्मदा कुंडातील पहिला धबधबा आहे. नर्मदा कुंडापासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. नर्मदा नदीचे पाणी जमिनीच्या पातळीपासून सुमारे 100 फूट उंचीवरून खाली येते. या धबधब्याजवळ ऋषी कपिल यांनी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून कपिलधारा असे नाव दिले गेलेले आहे. पुढचा बघण्यासारखा धबधबा आहे दुग्धधारा धबधबा. कपिलधारा व दुग्धधारा धबधबा जवळपास 1 किलोमीटर अंतरावर आहे. हा धबधबा 10 फूट उंचीवरून पडतो तेव्हा पाणी खडकांच्या जवळ गेल्याने दुधाळ व पांढरा रंग बनतो. हा धबधबा पश्चिम किनारपट्टीवरून घनदाट जंगलामधून पुढे वाहत जातो. जेव्हा नर्मदा नदी असा गोलाकार वळण घेते, पश्चिमेकडून दक्षिण नंतर उत्तरेला येते, तेव्हा तिथे धुवाधार धबधबा आपल्याला बघायला मिळेल. हा धबधबा जबलपूर जिल्ह्यात आहे, जवळपास 25 ते 30 किलोमीटर अंतरावर. जबलपूरमध्ये आलेच तर भेडाघाटला भेट द्यायला विसरू नका. इथेच नर्मदा नदी संगमरवरी खडकांमधून वाहते, जी पुढे या धबधब्याच्या आत येते. हा धबधबा मोठ्या प्रमाणात खाली कोसळल्याने त्या ठिकाणी धुके किंवा धूर निर्माण होतं, म्हणूनच त्याला धुवाधार असे बोलले जाते. मित्रांनो, सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये इथे नक्की भेट द्या, कारण रात्री जेव्हा संगमरवरी खडकांवर चंद्रप्रकाश पडतो तेव्हा हा नजारा किती सुंदर दिसत असेल आपण या फोटोमध्ये बघू शकतो, जिथे आपण बोटिंगचा आनंदही घेऊ शकतो. पुढचा आहे सहस्त्रधारा धबधबा, जो नर्मदा नदीवरच आहे. सहस्त्रधारा म्हणजे काय तर हजार प्रवाह. मित्रांनो, आता आपण नर्मदा नदी खोऱ्यातील महत्त्वाची धरणे बघूयात. ही धरणे नर्मदा नदीचे पाणी जिरवण्यासाठी बांधलेली आहे. पहिला आहे बरगी धरण, जे मध्य प्रदेशाच्या जबलपूर जिल्ह्यात आहे. नंतरचा इंदिरा सागर धरण मध्य प्रदेशाच्या खांडवा जिल्ह्यात आहे. हे धरण पर्यटनासाठी खूप लोकप्रिय आहे. इंदिरा सागरपासून पुढे खांडवा जिल्ह्यातच ओंकारेश्वर धरण आहे. ओंकारेश्वर हे देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, जे नर्मदा आणि कावेरी नदीच्या संगमावर वसलेले आहे. इथेच ममलेश्वर हे ज्योतिर्लिंग देखील आहे. ममलेश्वर मंदिर हे अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले आहे. मध्य प्रदेशमधून नर्मदा नदी बाहेर पडते. गुजरातमध्ये प्रवेश केल्यानंतरून आपल्याला सरदार सरोवर धरण बघायला भेटेल. मित्रांनो, या धरणाच्या जवळच स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. हा पुतळा आपल्या भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेला आहे, ज्याची उंची 182 मीटर आहे आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1961मध्ये त्यासाठी पायाभरणी केली आहे आणि 2017मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेले आहे. आपल्याला हे पण माहिती असलेच पाहिजे, हे धरण कॉन्क्रीटचे गुरुत्वाकर्षण धरण आहे, जे गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान या 4 राज्यांना धरणातून पाणी व वीज पुरवठा केला जातो. तुम्हाला माहिती आहे का, सरदार सरोवर प्रकल्प हा देशात सर्वाधिक विवादास्पद ठरलेला प्रकल्प आहे.
त्याला विरोध करण्यासाठी नर्मदा बचाव आंदोलनाची स्थापना करण्यात आली होती. या आंदोलनाचे नेतृत्व सामाजिक कार्यकर्ता मेधा पाटकर यांनी केले होते. पर्यावरणाच्या समस्या आणि लोकांचे विस्थापनामुळे नर्मदा बचाव आंदोलनाच्या घोषणा देखील दिल्या गेल्या होत्या. नर्मदा बचाव मानव बचाव. तर अशी काही महत्त्वाची धरणे आहेत नर्मदा नदीवर बांधलेली. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने नर्मदा नदीचा अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट समजून घेऊयात की नर्मदा नदी समुद्रात मिसळण्याआधी एच्युरी का बनवते, बाकी नद्यांसारखी डेल्टा का बनवत नाही. हा फरक सोप्या शब्दात समजून घेऊयात. सुरुवातीला डेल्टा म्हणजे नक्की काय बघूयात. भारतातील नकाशात बघितले तर पश्चिमेकडून पूर्व दिशेला वाहणाऱ्या नद्या ज्या बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात त्या डेल्टा तयार करतात, जिथे त्रिकोणाचा आकार तयार होतो किंवा हाताच्या पंजासारखा आकार तयार होतो. तर हा आकार कसा तयार होत असेल तर एखादी नदी जेव्हा वाहत असते तेव्हा ती मोठ्या प्रमाणात गाळ वाहून नेते. या गाळात वाळू, चिकणमाती, सेंद्रिय पदार्थांचा समावेश होतो आणि जशी जशी नदी समुद्रासारख्या पाण्याच्या जवळ येऊन मिळते तिचा पाण्याचा प्रवाहाचा वेग कमी होत जातो आणि कमी वेगामुळे काय होते तर नदी सोबत आणलेला सर्व गाळ वाहून नेऊ शकत नाही. हा गाळ किनारी भागात जमा होण्यास सुरुवात होते. नदीच्या अनेक लहान वाहिन्यांमध्ये जाळे होऊन विभाजन होते आणि गाळ साचतो. हळूहळू त्रिकोणी आकारात डेल्टा तयार होतो. हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, गाळामधली जी माती वाळू असते ती त्या परिसरात शेतीसाठी अतिशय सुपीक असते. तुम्ही सुंदरबन नाव देखील ऐकले असेलच. हा जगातील सर्वात मोठा डेल्टा आहे जो गंगा ब्रह्मपुत्रा नदी बनवते. आणि एच्युरी म्हणजे काय तर ज्या नद्या पूर्वेकडून पश्चिम दिशेला वाहत जाऊन अरबी समुद्रात जाऊन मिसळतात आणि या नद्यांमध्ये शक्यतो गाळ तयार होत नाही, खूपच कमी गाळाचे साठे तयार होतात. त्यामुळेच नदीचे ताजे पाणी समुद्राच्या खारट पाण्यासोबत मिसळते, म्हणूनच नर्मदा नदी एच्युरी बनवते. आणि महत्त्वाचे सांगायचे झाल्यास तर रिफ्ट व्हॅलीमध्ये वाहणाऱ्या नद्या एच्युरी तयार करतात. आणि शेवटचा पॉईंट, तुम्हाला हे पण लक्षात ठेवायचे की पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्या डेल्टा तयार करतात, जसे की महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी. आणि पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या एच्युरी तयार करतात, नर्मदा, तापी, पेरियार इत्यादी. मित्रांनो, नर्मदा नदीचा इतिहास खूप जुना आहे. नर्मदा नदीचे भारतात सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. प्राचीन साहित्यामध्ये स्कंदपुराण हा रेवाखंड पूर्ण नर्मदा नदीला समर्पित केला गेलेला आहे, ज्यामध्ये असा उल्लेख सापडून येतो की अमरकंटकमध्ये मैकल पर्वतावर महादेव तपश्चर्या करत असताना त्यांच्या घामातून एक नदी निर्माण झाली आणि या नदीने महादेवाला तेव्हा थंडावा दिला होता. त्या घामातूनच नर्मदा नदीचा जन्म झाला. नर्मदा नदीचे सापडलेल्या प्रत्येक दगडात शिवलिंग असल्याचे मानले जाते. नर्मदाचा उल्लेख रेवा नावाने केला जातो, तसेच शंकरी, सोमोद्भव नावाने देखील नर्मदा नदी ओळखली जाते. प्रसिद्ध विद्वान टॉलमीने तिला नमोदास म्हटलेले आहे. मित्रांनो, अजून एक आगळं वेगळं नर्मदा नदीचं वैशिष्ट्य आहे. भारताची ही अशी एक नदी आहे जिची परिक्रमा केली जाते, ज्याला नर्मदा प्रदक्षिणा किंवा परिक्रमा बोलतात.
हा परिक्रमेचा प्रवास अमरकंटक येथील नदीच्या उगमापासून सुरू होतो तर तिच्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे गुजरातमध्ये जवळपास 3800 किलोमीटरचा प्रवास पायी चालून भाविक करतात. जर आपण सर्व नियमांचे पालन करून परिक्रमा केली तर ही परिक्रमा पूर्ण होण्यासाठी 3 वर्ष 3 महिने 13 दिवस लागतात.
मित्रांनो, नर्मदा नदीचं धार्मिक महत्त्व बघितल्यानंतर आपण आजच्या टॉपिकला इथेच थांबूयात. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.